सन्माननीय अ, मॅडम, आमच्या गांधी विद्यालयाच्या माननीय मुख्याध्यापिका अ, वान देविका वानखेडे मॅडम यांच्या अथक प्रयत्नाने आमच्या गांधी विद्यालयामध्ये पाण्याची लाईन आलेली आहे. तर बी एम सीच्या पाण्याची लाईन आलेली आहे, तर ऑथराईज करून आणले मॅडम मी, लिगल आहे एकदम. आणि आमच्या सर्व शिक्षकांतर्फे, विद्यार्थ्यांतर्फे मॅडमचे मनापासून आभार.
Thank you, धन्यवाद सर्वांना.
त्याचसोबत मॅडम जेव्हा या कामासाठी जायच्या तेव्हा विशाखा जाधव मॅडम त्यांच्याबरोबर नेहमी असायच्या. संध्याकाळी सहा सहा वाजायचे आणि मॅडम ते काम पूर्ण केलेलं आहे, त्याबद्दल विशाखा मॅडमचे पण मनापासून आभार. म्हणून हे काम पूर्ण झालेलं आहे. मॅडम, किती फेऱ्या झाल्या असतील?
बत्तीस फेऱ्या झाल्यात आणि एकोणतीस सह्या झाल्यात.
Thirty two.
फाईलवरती एकोणतीस सह्या आहेत.
नाही, खरंच खूप छान मॅडम. सर्व सर्वांच्या तर्फे आपलं अभिनंदन. खूप मस्त.
कहे किस्मत कितनी है, दिल ये जिद्दी है, दिल ये जिद्दी है, दिल ये जिद्दी है, जिद्दी है, दिल ये जिद्दी है, दिल ये जिद्दी है, दिल ये जिद्दी है, दिल ये जिद्दी है, जिद्दी है, दिल ये जिद्दी है।
ॐ जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो अम्बुः प्रचोदयात्।
ॐ जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो अम्बुः प्रचोदयात्।
ॐ जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो अम्बुः प्रचोदयात्।
ॐ जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो अम्बु प्रचोदयात्.
ॐ जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो अम्बुः प्रचोदयात्.
जलदेवता नमो नमः. जलदेवता नमो नमः. जलदेवता नमो नमः.
जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो अम्बु प्रचोदयात्.
ॐ जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो अम्बुः प्रचोदयात्.
ॐ जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो अम्बु प्रचोदयात्.
ॐ जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो अम्बुः प्रचोदयात्.
ॐ जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो अम्बु प्रचोदयात्.
ॐ जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो अम्बुः प्रचोदयात्.
ॐ जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो अम्बु प्रचोदयात्.
आता सगळ्यात पहिली पाण्याची बाटली मी भरते
ॐ जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो अम्बुः प्रचोदयात्.
आणि पाणी पण पिते.
ॐ जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो अम्बु प्रचोदयात्.
Mission successful.
ॐ जलबिम्बाय विद्महे।